Good morning friends, welcome back to my channel. Ten days ten breakfast या सिरीजचा आहे आज आपला डे नाईन. तर तुम्हाला उत्तप्पा खायचा आहे आणि तुम्ही बॅटर करायचं विसरला असाल, सो त्यासाठी मी एक अशी रेसिपी घेऊन आली आहे ज्यासाठी तुम्हाला बॅटर करायची गरज नाही पडणार आणि तो क्विक असा होईल. सो आज आपण बनवूया instant rava uttappa, जो पटकन पण होतो आणि टेस्टी पण होतो. सो चला तर बघूया रेसिपी काय आहे ते.
सो आपण आज बनवणार आहोत instant uttappa. सो त्यासाठी एक वाटी बारीक रवा. सो जर जाडा रवा असेल तर एक मिनिटासाठी मिक्सरमधून त्याला बारीक करून घेऊ शकता. सो मी पण पटकन एक मिनिट पटकन त्याला बारीक करून घेते. सो रवा छान बारीक झालेला आहे आणि आता यामध्ये ॲड करूया अर्धी वाटी दही. एक वाटी रवा होता म्हणून मी अर्धी वाटी दही घेतलं. दह्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता.
दही मिक्स झाल्यावर त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करून घेते.
सो मिक्सर छान मिक्स झालेला आहे दही आणि पाणीसोबत. पंधरा वीस मिनिटासाठी थोडा वेळ मी रेस्ट करू देते आणि आणि थोड्या वेळाने नंतर आपण उत्तप्पा करूया. पंधरा वीस मिनिटं छान मुरल्यावर मी यामध्ये थोडा सोडा ॲड करते, खायचा सोडा आणि चवीनुसार मीठ. याला परत एकदा छान मिक्स करून घेऊया. हे जरा घट्ट झालेलं आहे. रव्याने पाणी पूर्ण सोक करून घेतलेलं आहे. सो यामध्ये मी थोडं परत पाणी ॲड करते. डोस्यासारखे एकदम पातळ नाही आणि इडलीसारखे एकदम घट्ट नाही, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे, जशी उत्तप्प्याची नेहमी राहते. सो तवा छान गरम झालेला आहे आणि मी त्यावर थोडं तेल टाकून त्याला एकदा ग्रीस करून घेते, म्हणजे आपला डोसा किंवा उत्तप्पा चिकटणार नाही. येस, बॅटर एकदम छान झालेलं आहे, व्यवस्थित कन्सिस्टन्सी आहे. उत्तप्पा म्हटलं की आपण एकदम बारीक पातळ नाही आणि एकदम जाडसर नाही. तो सगळ्या बाजूने असा व्यवस्थित होईल. आणि उत्तप्पा म्हटलं की आपण कांदा, टोमॅटो, मिरची जसं आपल्याला आवडतं तसं आपण सगळं टाकू शकतो. सो मी इथे थोडा कांदा टाकते.
आणि थोडी कोथिंबीर. मी वरून थोडा सांबार मसाला टाकते, त्याने चव छान येईल. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, पण आणि छान टेस्ट येते. दोन तीन मिनटं झालेले आहे, आपण बघूया की हां, खूप छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि त्या साईडने तो प्रॉपरली कुक झालेला आहे. एक मिनटासाठी परत आपण दुसऱ्या साईडने पण कुक करून घेऊ. छान जाळीदार उत्तप्पा रेडी झालेला आहे. मस्त जाळीदार instant rava uttappa रेडी. खूप छान जाळी आली आणि खूप क्रिस्पी पण झालेला आहे.